मी माझी ये प्रियेच्या शोधात भटकलो असा दिसली ना कुठे अंधारे नयनांचा अरस ढुंडाळीले हे जगजरी सारे माझी प्रिया तू आहे कुठे गे चेहरे इधले पहिलेत तो दिसलीना प्रिया मीये मन कल्पित तो। रंगी बेरंगी जग नयना से काोधातु जििया गुड़रहस्य मलाक आलोय जगती जगहे निरा कोटीसङ्गति सुगतजन्माले माझीप्रिये च शोधात इच्छा वसते ननाते एकक्षण तु एषीलमाधिया द्रष्टिते ननाथे नि माधीप्रिये च शोधा भटकलोयसा risu lina ku dhe andhare enangena anta arsa